तर मग कशा आहात तुम्ही? बरे असताना, मस्त असताना. तर मग स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग आज तुम्हा सर्वांना, माझ्या भावा बहिणींना आज नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मग आज आहे नागपंचमी. नागपंचमी माझी उद्या आहे, पण आज वारुळाला त्याला जावं लागतं भावासाठी उपास. तर मग आज मी तर माहेरी आलेली आहे आणि असं पण प्रेग्नन्सीमध्ये काय वारुळाला जात नाही, तर तर मग त्यासाठी मग मी घरीच पूजा करणार आणि त्यासाठी मी आज साडी घातलेली आहे. आणि तर मग पहा मी कशी पूजा करते, तुम्हाला मी व्हिडिओ बॅक कॅमेरा करून दाखवते. आणि मग जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर मग चला तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते मी कशी पूजा केली ते. तर मग हे पहा, मी पूजासाठी घेतलेलं आहे सगळं. इथं दग खडं लागत आहे, तर सात सात खडे घेतले. तर हरभऱ्याची डाळ, गव्हाचं पीठ, दूध, हळद कुंकू आणि हे पांढरा दोरा आहे. ह्याला आपल्या घरात जेवढे म्हणजे बाया असू, म्हणजे जेवढे माणसं असू, त्या लहान लेकरांच्या हातात, माणसांच्या हातात आणि बायांच्या गळ्यात. आणि ही वस्त्रमाळा केलेली आहे, फुलं. आणि मग ही पहा, ही देव मम्मीने आधीच देवपूजा केलेली होती. आता मी हे पूजा करणार आहे. आणि इथं ही नागोबा नरसोबा इथं म्हणजे जास्त भेटत नाही, पण गावाकडं वेगळंच फोटो असतं आणि इथं वेगळंच फोटो आहे. तर पण इथं हे भिताडाला इथं चिटकूत. मग मी इथं हे फोटो लावलेला आहे इथं नागोबा नरसोबाचा.
हम्म.
मग ह्याच्या आधी आपण एक पीस ठेवलं ह्याच्या खाली. आता हे पाच दगड होते, ही धुवून आणलेत मम्मीने, तर आपण ह्याला ठेवते असं लाईनचे
जवळ जवळ ठेव. तुझ्या कपाळाला हळद कुंकू.
लेकरांमध्ये.
हम्म.
आता आपण ह्याच्यावर सगळे ही डाळ आणि ती ठेवलेली ते आपण ठेवते असं पीठ.
एका जागेवर ठेव.
वस्त्र चढायचे.
आपण ह्याला हळद कुकू लावूया. हळद कुकू नाही लावलं ह्याला. माझी दोन केलते, एक मम्मीसाठी केलती आणि एक माझ्यासाठी केलती. मग आधी म्हणलं मी पूजा करून घेते, मग मम्मी पण घेईल पूजा करून.
हा, वर ठेव वर. हा, त्याच्यावर मागं ठेव एक फुल दूध.
आता ही पिवळा दोर आहे, ही आपण मी आधीच पिवळा करून ठेवता, पण आता पूजा झाल्याच्या नंतर ह्याला आपण ते करूया, गळ्यात ते घालूया. तवर मी ठेवते इथंच.
हे लाव.
हे नाही का लावू?
हम्म. इकडं मोहरे घे. खाली ठेव. हा, ठेव. साखर ठेवा.
करा बंद.
दिवा आतमध्ये लागलेला आहे म्हणावं.
हे तर ठेवा ना, हे विजून जाईल.
पंख्याने राहणार नाही, त्याच्यामुळं म्हणा आतमध्ये ठेवते. आतमध्ये ठेवते, पंख्याने नाही राहायचं.
इथे पूजा करूच ना. करा बंद. हे पहा, पूजा झालेली आहे माझी, साधी सिंपल. तुम्ही सगळ्यांची व- पद्धत वेगळी वेगळी असती, पण माझी आमची अशी आहे. आणि तसं पण प्रेग्नन्सी लेडीज वारुळा जात नाहीत हा. आणि इथं कुठं वारुळ पण नाही, मग घरीच पूजा करायची. तर मग मी केलेली आहे अशी पूजा.